ऋतुराज मिलिंद कांबळे याचा RTEमधून नंबर लागलेला आहे, परंतु राजर्षी प्राथमिक विद्यालय वाळूज या शाळेमध्ये RTEच्या विद्यार्थ्यांना दुय्यम प्रकारची वागणूक दिली जाते. त्या विद्यार्थ्यांना तुच्छ लेखल्या जाते. RTEमध्ये विद्यार्थी आहेत त्यांना पाठीमागच्या बाकावर बसवल्या जाते आणि त्यांचा मानसिक शारीरिक छळ केला जातो. गेल्या 2 महिन्यापासून आमचा पाल्य आम्हाला सांगत आहे की त्या शाळेमध्ये त्याला त्रास होत आहे, परंतु RTEमध्ये नंबर लागल्यामुळं आम्ही त्याचं ॲडमिशन दुसऱ्या शाळेमध्ये करू शकलो नाही. मग पण म्हणून परिणामी काल अशी घटना घडली की शहा नावाच्या शिक्षकाकडून आमच्या पाल्यास अक्षरशः त्याच्या पायावरती पाय देऊन त्याचे दोन्ही हात एका हातामध्ये धरून लाकडी काठीने त्याच्या बुडावरती एवढे फटके मारलेले आहेत, कमीत कमी 20-25 वळ त्याच्या खालच्या बसायच्या भागावरती आपल्याला दिसून येत आहेत. आणि ह्या संस्थाचालकाला आम्ही यापूर्वी सुद्धा सांगितलं होतं, परंतु त्यांनी कसलीही दखल घेतली नाही. म्हणून आमची मागणी आहे की संबंधित संस्थाचालक सुरेश वाघचौरे याच्यावरती सुद्धा अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्यात यावे व त्याला सुद्धा तात्काळ अटक करण्यात यावी, एवढी आमची मागणी आहे.